मोठ्या प्रमाणामध्ये भाविकगण, भक्तगण देवीच्या दर्शनाला, देवीचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात आणि देवी नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी प्रत्येकाला ते आशीर्वाद मिळण्याचं काम 100% होतं आहे. म्हणून आज आपण पाहिलं, जरी पाऊस जरी असला तरी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळते. त्याचं कारण आहे का ते एक महत्त्व आहे त्या जगदंबा मातेला, कारण इथं जगदंबा मातेचा उगम झाला आणि ते नंतर तुळजापूरला त्या जगदंबा माता तिथे गेली आणि तिथे मला असं वाटतं अदृश्य होण्याचं काम ती झालं. आणि याची व्याख्याही मला असं वाटतं बऱ्याच लोकांना माहिती आहे. जे तुळजापूरला जे काही यात्रा भरती, तुळजापूरला जे काही मला असं वाटतं नवरात्राचा सण मोठा साजरा होतो, ते इथूनच जगदंबा मातेची बुऱ्हाणनगरून पालखी जाते आणि तिथं तो उत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा होण्याचं काम होतं. आणि नवरात्राचं जर पाहिलं तर एकाही माता भगिनी माझी माहितीप्रमाणे तर आपण उपास धरल्याशिवाय राहत नाही. उपास तर धरतात बसला, पण 9 दिवस पायामध्ये कुठल्याच प्रकारची चप्पल घालायचं काम करत नाही. असं पावित्र्य प्रत्येकजण करण्याचं काम खरं वास्तविक पाहता आम्ही आमचं स्वतःचं प्रत्येकाचं भाग्य समजतो. आमचा जन्म बुऱ्हाणनगरमध्ये झाला, देवीच्या गावाला झाला, ते आम्ही आमचं स्वतःचं भाग्य समजून आम्ही त्या देवीचं नेहमीच त्या ठिकाणी मला असं वाटतं दर्शन घेतो. आणि देवी तर मला असं वाटतं प्रत्येक व्यक्तीला तर मला असं वाटतं आपल्याला ऊर्जा देण्याचं काम करते, पण माझ्यासारख्याला सुद्धा देवीच्या कृपेने आशीर्वादाने एक 6 वेळाला आमदारपद मिळालं, मंत्रीपद मिळालं. याच्यापेक्षा दुसरी मला असं वाटतं काही कुठल्या प्रकारची अपेक्षा काही शिल्लक राहिली नाही आणि प्रत्येकाला देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करते. म्हणून आज नवरात्राच्या निमित्ताने तालुक्यातल्या आणि विशेष करून जिल्ह्यातले जेवढे भक्तगण, भाविकगण दर्शनाला येतील त्यांना मी माझ्या वतीने विशेषतः मतदारसंघाच्या लोकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपण बाईट घेतली, विशेष करून आमचं त्या ठिकाणी प्रोत्साहन देवीचं वाढवलं, त्याबद्दल आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद.
Thank you. सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्तानं आज तिसरी माळ आहे आणि तिसऱ्या माळीचं बुऱ्हाणनगर आणि पंचक्रोशीमध्ये एक वेगळा आनंद आणि उत्सव साजरा केला जातो. कारण तिसरी माळ ह्या दिवशी पालखी आज बुऱ्हाणनगरमध्ये येते. 12 वाजता आई तुळजा भवानीची आरती करून पालखीची आरती होती आणि पालखीची आरती करून पालखी आता यावर्षी नवीन प्रथा आपण चालू करतोय सगळ्या गावकऱ्यांच्या विचाराने की सगळ्या गावची लोकसंख्या वाढती पाहत आणि मोठ्या स्वरूपात तरुणांची संघटना तयार झाली, या गोष्टीचा विचार करून यावर्षी पालखी भाविक भक्त जे फक्त नगर जिल्ह्यातूनच नाही तर महाराष्ट्रातून आज तिसऱ्या माळ म्हटलं की नाव येतं, कारण की आई तुळजा भवानीचं हे माहेर आहे आणि इथूनच आई तुळजा भवानी तुळजापूरला गेलेली आहे आणि त्यामुळं आजच्या दिवशी इथं फार मोठा महत्व आणि उत्सव आणि आमच्या बुऱ्हाणनगर आणि पंचक्रोशीच्या भागाचा मोठा वैभवाचा आजचा दिवस आहे. तो विचार करून भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात आणि त्यांची सोय चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. विशेषतः महिला वर्ग मोठ्या स्वरूपात आई तुळजाभवानीच्या आणि पालखीच्या दर्शनाकरता येतं, म्हणून तो विचार करून सगळ्या गावकऱ्यांनी मिळून ठरवलं की आपण ही पालखी रथामध्ये मिरवायची, जेणेकरून लहान मुलं, भाविक, महिला, वयोवृद्ध सगळ्यांचं एक दर्शन चांगल्या पद्धतीने होईल आणि एक आनंद उत्सव त्यामध्ये भर पडेल. त्यामुळं आदरणीय आमदार कर्डिले साहेब आणि गावकऱ्यांनी मिळून हा विचार मांडून आज या वर्षीपासून ही नवीन प्रथा चालू केलेली आहे. तर निश्चितपणे आज आपण पाहतो की मोठ्या संघटना, मोठे तरुण, ज्येष्ठ, सगळ्या लाखोंच्या संख्येत भाविक भक्त आज बुऱ्हाणनगर या ठिकाणी येतात. देवीच्या चरणी हीच प्रार्थना करतो की सगळ्यांना निरोगी आयुष्य, आनंदमय आयुष्य आणि चांगल्या पद्धतीने भविष्य प्रत्येकाला मिळावं अशी मी प्रार्थना करतो. आणि सर्वांना नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आमदार कर्डिले साहेब व आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला सर्वांना 9 दिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
बुऱ्हाणनगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो व जिल्ह्यातून, तालुक्यातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात आणि तिसऱ्या माळेच्या दिवशी पालखीचा सोहळा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या ठिकाणी माननीय आमदार कर्डिले साहेबांच्या हस्ते 12 वाजता पालखीची आरती होऊन पालखी मिरवणुकीला बुऱ्हाणनगरमध्ये या ठिकाणी निघलेली आहे. परंतु या वर्षीच्या परंपरेमध्ये बदल करून या समस्त गावकऱ्यांच्या निर्णयाने या ठिकाणी पालखी ही ट्रॅक्टरमध्ये त्या ठिकाणी ठेवून मिरवणूक त्या ठिकाणी करत आहोत आणि सगळे गावकरी त्या ठिकाणी आणि मुलं सहकार्य करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिरवणूक निघलेली आहे. मी आपल्या सर्व येणाऱ्या भाविक भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या आमच्या कर्डिले परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
शारदीय नवरात्र उत्सव माननीय आमदार शिवाजीराजे कर्डिले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि मी बुऱ्हाणनगर सरपंच रावसाहेब कर्डिले आणि तसेच आमचे वारुवाडीचे सरपंच सागरजी कर्डिले, तसेच वारुवाडीचे सरपंच, कापूरवाडीचे सरपंच सचिन दुसुंगे या सर्वांनी पालखीचा जो दरवर्षी आमची पालखीची आपल्या याच्यात मिरवत होते, तर ती ही पालखी आपली पालखी ट्रॅक्टरमध्ये मिरवून चांगल्या पद्धतीने दर्शन झालंय आणि याचा सगळ्या गावांनी पाठिंबा दिलाय. हे सगळ्यात महत्वाची बाब आहे.
तर तिसऱ्या माळीच्या निमित्ताने बुऱ्हाणनगरचे सरपंच व आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सरपंच रावसाहेब कर्डिले यांनी जे ट्रॅक्टरमध्ये पालखी मिरवणूक करायची हे ठरवलं, त्याला वारुवाडी असेल, बुऱ्हाणनगर असेल, कापुर्डी असेल, नागरदेवळा असेल, या सर्व गावांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि ही जी पालखीची मिरवणूक या ठिकाणी चालू आहे, अतिशय उत्साहित आणि एकदम मस्त मस्त प्रकारच्या या ठिकाणी चालू आहे आणि शांततेत या ठिकाणी सगळ्यांनी, या ठिकाणी भाविकांनी या ठिकाणी वारुवाडी असेल, कापुर्डी, बुऱ्हाणनगर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि व्यवस्थित या ठिकाणी सर्वांनी मिरवणुकीचा आनंद घेत आहेत. सर्व तरुण मुलं या ठिकाणी आहेत. अक्षयदादा असतील, संदीपदादा असतील, रुदास कर्डिले असतील, देवीदास कर्डिले असतील, दत्ताभाऊ तापकिरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आता मिरवणूक या ठिकाणी एकदम मस्त या ठिकाणी चालू आहे. आणि या निमित्ताने मी वारुवाडी ग्रामस्थांच्या वतीने बुऱ्हाणनगरच्या सरपंच व इतर सर्व ग्रामस्थांना, सर्व ग्रामस्थ कापुर्डी असतील, सर्वांना पालखीच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो.
सालाबादप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सवासाठी ग्रामपंचायत म्हणजे बुऱ्हाणनगरच्या वतीने माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपविभागीय अधिकारी श्री आपले सुधीर पाटील साहेब, तहसीलदार संजय शिंदे साहेब, DYSP वमने साहेब, त्याचबरोबर भिंगार कॅम्पचे PI व सर्व उपस्थित अधिकारी यांच्या उपस्थितीत यात्रेचं म्हणजे नियोजन करण्यात आलं. शांतता समितीची सभा म्हणजे घेण्यात आली. त्याच्यानुसार ग्रामपंचायततर्फे संपूर्ण यात्रा परिसरामध्ये स्वच्छता ठेवण्यासाठी कचरा उचलण्यात आला, काटे काढण्यात आले, सर्व गावामध्ये दिवाबत्तीची व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर संपूर्ण गावामध्ये साथ रोग म्हणजे पसरू नये म्हणून म्हणजे फॉगिंग करण्यात आलं. त्याचबरोबर स्वच्छ पाणी पुरवठ्यासाठी म्हणजे TCL powder घेऊन सर्व रस्ते, सर्व स्वच्छ पाणी पुरवठा व आरोग्याची देखरेख आमच्यातर्फे ठेवण्यात आली. ग्रामपंचायततर्फे स्वतंत्र गावकरी गेट तिथं उपस्थित ठेवण्यात आलं. तिथं ग्रामपंचायतचा कर्मचारी 24 तास उपलब्ध असून गावातील नागरिकांना सुलभ म्हणजे दर्शनासाठी सोय करण्यात आली. सर्व म्हणजे नियोजन ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व सर्व याचं सर्व श्रेय माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचबरोबर अक्षयदादा कर्डिले यांना मी देतो. आणि चालू वर्षी पण शांततेत नवरात्र उत्सव पार पाडण्याची जबाबदारी सर्व गावकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यास ग्रामपंचायत संपूर्ण प्रशासनाचं सहकार्य राहील. धन्यवाद.
आज रोजी नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने बुऱ्हाणनगर जगदंबा माता देवीच्या पालखी सोहळा चालू आहे. तिसरा माळीच्या पालखी उत्सवात आज माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते पालखीची पूजा झालेली आहे आणि पालखीची मिरवणूक सध्या ट्रॅक्टरमधून योग्य रीतीने चालू आहे आणि पालखीसोबत आम्ही योग्य तो बंदोबस्त नेमलेला आहे. पालखी शांततेत चालू आहे.